सर्वांना नमस्कार. मी Kalpesh Pawar, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यात mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana सुरू करण्यात आलेली आहे. त्याचा शासन निर्णय आहे. ते शासन निर्णय कशा प्रकारे आहे ते आपण सर्वात सोप्या पद्धतीने समजून घेऊया. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय पारित करण्यात आलेला आहे. योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. योजनेचे योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता: लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याच्या बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. अपात्र. आता या योजनेसाठी कुठल्या महिला अपात्र आहेत ते बघूया. एक म्हणजे ज्याच्या कुटुंबांचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक आहे. दोन, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे. तीन, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्त निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार आहेत. चार, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये पंधराशेपेक्षा जास्त लाभ घेतला आहे. पाच, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे. सहा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक व सदस्य आहेत. सात, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांचे संयुक्तिकपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे. आठ, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे. आता सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे. कुठली कुठली कागदपत्र आहेत ते बघूया. एक म्हणजे योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड असणे आवश्यक, महाराष्ट्र राज्यातील अधिवासी प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला. चार, सक्षम प्राधिकरण यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचे उत्पन्न दाखला, यामध्ये वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणे अनिवार्य. पाच, बँक खाते पासबुकाच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत. सहा, पासपोर्ट आकाराचे फोटो. सात, रेशन कार्ड. आठ, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबत हमीपत्र.
आता लाभार्थ्याची निवड कशा प्रकारे करण्यात येईल ते बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणपत्र केल्यानंतर लाभार्थ्याचे अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षक, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये ग्रामीण भागामध्ये लाभार्थ्यांची अर्ज स्वीकृती तपासणी पोर्टल अपलोड करणे, अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षक, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक. नागरी भागासाठी अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वॉर्ड अधिकारी, सेतू सुविधा आणि केंद्र. अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडे मान्यतेसाठी सादर, संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी. अंतिम मंजुरी देण्याकरता सक्षम अधिकारी, संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील समिती. अर्ज करण्याची प्रक्रिया बघू. योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केली आहे. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. दोन. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी, ग्रामपंचायत, वॉर्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. वरील भरलेले फॉर्म अंगणवाडी केंद्रातील बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी सेतू सुविधा केंद्रमध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांच्या ऑनलाईन प्रविष्ट केल्या जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोच पावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेला स्वतः उपरोक्त ठिकाणी उप उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे: कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड आणि स्वतःचे आधार कार्ड. योजनेच्या अंमलबजावणीसाठी कालमर्यादा म्हणजे योजनेसाठी आपण फॉर्म कधीपर्यंत भरू शकतो ते पाहूया. अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात एक जुलै दोन हजार चोवीसपासून होईल. अर्ज सुरू झाल्यानंतर अर्ज कशा प्रकारे भरायचा हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. दोन. अर्ज प्राप्त करण्याची शेवटची दिनांक आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस. त्याच्यानंतर तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक आहे सोळा जुलै दोन हजार चोवीस. तात्पुरत्या यादीवर तक्रार हरकती प्राप्त करण्याचा कालावधी सोळा जुलै दोन हजार चोवीस ते वीस जुलै दोन हजार चोवीस. तक्रार हरकतीचे निराकरण करण्याचा कालावधी आहे एकवीस जुलै दोन हजार चोवीस ते तीस जुलै दोन हजार चोवीस. अंतिम यादी प्रकाशन दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस. लाभार्थ्यांचे बँकेमध्ये ई के वाय सी करणे दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. लाभार्थी निधी हस्तांतरण चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस. त्यानंतर महिन्यात महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत आहे. अशा प्रकारे या शासन निर्णयाचा, या योजनेचा कालावधी दिलेला आहे. सदर व्हिडिओ आपणास आवडला असल्यास इतरांना शेअर करा आणि या योजनेचा ऑनलाईन फॉर्म कसा भरता येईल हे एक जुलैला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. धन्यवाद.